अचानक धनलाभाची प्राप्ती, गुरुकृपेने आध्यात्मिक उन्नती. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्वांचं हार्दिक स्वागत करते. आपण गुरुदेवांच्या राशी परिवर्तनाचा राशीनुसार अभ्यास करीत आहोत. त्यात आपण सिंह राशीवर होणारे परिणाम सविस्तरपणे समजून घेणार आहोत. तुम्हाला माहिती असेल, गुरुदेव मागील काही महिन्यापासून अतिचार गतीत प्रवास करीत आहे. चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी वृषभ राशीतून मिथुन राशीत प्रवेश केला. त्यानंतर लगेचच अठरा ऑक्टोबर रोजी ते कर्क राशीत जाऊन उच्चीचे होणार आहे. पाच डिसेंबर रोजी पुन्हा वक्री होऊन मिथुन राशीत जातील. त्यांचा हा संपूर्ण प्रवास बघता येणाऱ्या काळात गुरुदेवांमुळे अनेक मोठ्या घडामोडी घडणार आहेत. त्यानुसार आता होणारं परिवर्तन कसं राहील ते आपण समजून घेणार आहोत. ही शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्वेताश्वतर उपनिषदातील हा श्लोक आज जवळपास सर्वांना माहिती असेल. किंबहुना असे श्लोक आपण कित्येकदा ऐकतो की गुरु म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांच्या समान म्हणजे एकमेव गुरु होय. हे झालं गुरुविषयी. आज आपण चर्चा करणार आहोत गुरुदेव बृहस्पती यांच्याविषयी, म्हणजे देवांचे गुरु बृहस्पती यांच्याविषयी चर्चा करणार आहोत. त्यांच्या गोचरवर बोलणार आहोत. गुरुदेव बृहस्पती हे एवढे महत्त्वाचे का? तर जसं या श्लोकात सांगितलं आहे की गुरु हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांच्या समान आहे. जेव्हा तो देवांचा गुरु असतो तेव्हा तो खूप मोठा दाता असतो, देणारा असतो. मानवी आयुष्यातील सर्वात महत्त्वपूर्ण विभाग त्याच्या अखत्यारीत येतात. गुरुदेव हे जन्माचे, शिक्षणाचे, अर्थार्जनाचे आणि मोक्षाचे कारक आहेत. या सर्व मानवी आयुष्यात अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतात. या सर्व गोष्टी देणारा ग्रह म्हणजे गुरुदेव होय. म्हणून गुरुचं महत्त्व जास्त असतं. गुरुदेव हे आपल्या सर्वांना नेहमी देत असतात. विशेष बाब म्हणजे दर बारा ते तेरा महिन्यांनी गुरुदेव राशी परिवर्तन करतात आणि नवीन बाबी आपल्याला देत असतात. एकाच वेळी पत्रिकेतील चार स्थानं शुभ आणि प्रबळ करण्याचं सामर्थ्य त्यांच्यात असतं. त्या स्थानांच्या कारकत्वात ते सकारात्मकता निर्माण करतात. आपण त्या सकारात्मकतेचा योग्य उपयोग करून आपलं आयुष्य समृद्ध करू शकतो. गुरुदेवांच्या दृष्टीला आपण नेहमी अमृत दृष्टी म्हणतो. आपल्या व्हिडिओत मी कित्येकदा हा शब्द प्रयोग केला आहे. मग ही दृष्टी अमृत का, असा प्रश्न तुम्हाला कधी पडला आहे का? तर गुरुची दृष्टी जिथे पडते तो भाव समृद्ध करण्याची संधी आपल्याला प्राप्त होत असते. त्या स्थानाशी संबंधित बाबी आपण सकारात्मक पद्धतीने पुढे आणू शकतो.
त्या स्थानातून निर्माण होणारे प्रश्न सोडवण्याची संधी आपल्याला मिळत असते आणि त्या स्थानाच्या संदर्भात आयुष्यात एखादी सकारात्मकता असेल तर ती घालवण्याची संधी देखील आपल्याला मिळते. जशी आपली इच्छा असेल त्या पद्धतीने मार्ग निघण्याची संधी गुरुदेवांमुळे प्राप्त होते. तुमच्या राशीनुसार कोणत्या भावावर दृष्टी पडत आहे, ते भाव कसे समृद्ध करावे हा हे आपण सांगणार आहोत. अठरा ऑक्टोबर ते पाच डिसेंबर हा संपूर्ण वर्षातील अत्यंत सुंदर काळ आहे. हा काळ अनेक गोष्टींमध्ये दिलासा देणारा आहे, कारण दोन हजार पंचवीस या वर्षात आपण प्रचंड मोठ्या संघर्षाचा सामना केला. या काळात गुरुदेव कर्क राशीत प्रवेश करून उच्चीचे होतील. निसर्ग कुंडलीतील सगळ्यात शुभ ग्रह म्हणून आपण गुरुदेवांना ओळखतो. गुरुदेव जेव्हा अतिचार गतीत जातात तेव्हा ती संकटाची चाहूल असते. ही संकटं कधी मानवनिर्मित असतात, कधी निसर्गनिर्मित असतात, परंतु प्रत्येक वेळी गुरुदेव आपल्याला त्या सामर्थ्याने त्या संकटाची तीव्रता कमी करण्याचा प्रयत्न करतात. दोन हजार पंचवीसमध्ये आपण सातत्याने संकटांचा अनुभव घेत आहोत. एकोणतीस मार्च रोजी शनिदेवांनी राशी परिवर्तन केलं. त्यांनी गुरुदेवांच्या मीन राशीत प्रवेश केला. त्यावेळी गुरुदेव निर्बली अतिचार गतीत होते. तेथून या संकटांची मालिका सुरू झाली. मग नैसर्गिक आपत्ती असतील, अपघात असतील, युद्धजन्य परिस्थिती असेल, अशा प्रकारे मानवजातीसमोर अनेक आव्हानं उभी राहिली. हेच आपण मागील वर्षापासून सातत्याने सांगत आलो आहे. प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक राज्य, प्रत्येक देश या अंधारात एक संघर्ष करतोय. आता मात्र या रणरणत्या उन्हात आपल्याला एक छानशी सावली मिळणार आहे. सिंह जातकांनी एक बाब लक्षात घ्यावी. तुमच्यात एक तेज आहे. तुम्ही राजा आहात. प्रचंड मोठा आत्मविश्वास, धैर्य आणि नेतृत्व हे गुण तुमच्यात आहेत. आता तुमच्या राशीसाठी राजयोगकारक असलेले गुरुदेव कर्क राशीत जाणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे ते उच्चीचे होणार आहे. गुरु म्हणजे ज्ञान, मार्गदर्शन आणि शुभत्व होय. असे गुरुदेव जेव्हा उच्चीचे होतात तेव्हा त्यांच्या कृपेचं तेज दुप्पट होतं. सिंह राशीच्या दृष्टीने विचार केला असता गुरुदेव तुमच्यासाठी पंचमेश आणि अष्टमेश आहे. कर्क राशीत म्हणजे व्ययस्थानात जाणार आहे. पत्रिकेतील व्ययस्थान म्हणजे खर्च, परदेशगमन, अध्यात्म आणि साधना होय. कधी कधी बंधनयोग देखील आपण या स्थानावरून पाहतो. या काळात तुमच्या हातून अनेक खर्च होतील, तर पण तो खर्च योग्य कारणासाठी होईल. खर्च देखील योग्य आणि अयोग्य दोन प्रकारचे असतात. शिक्षणासाठी, करिअरसाठी, संततीसाठी, कुटुंबासाठी होणारा खर्च योग्य सकारात्मक मानतो. तसंच दान, धर्म, अध्यात्म, साधना यासाठी खर्चाला योग्य खर्च म्हटलं जातं.
त्याला आपण विपरीत राजयोग म्हणतो. अडचणी अडथळे येतील, मात्र त्याचं शुभ फळ तुम्हाला प्राप्त होईल, कारण तुमचे अष्टमेश गुरुदेव व्ययस्थानात जाऊन उच्चीचे जा होणार आहेत. आता गुरुदेव तुमच्यासाठी केवळ अष्टमेश आहेत का? तर तसं अजिबात नाही, तर तुमच्यासाठी ते पंचमेश देखील आहेत. मग आपल्या पत्रिकेतील पंचम स्थान देखील समजून घ्यावं लागेल. पत्रिकेतील पंचम स्थानवरून शिक्षण, संतती, प्रणय या गोष्टी बघतो. गुरुदेव उच्च होणार असल्यामुळे शिक्षणात, अभ्यासात प्रगती घडून येते. परदेशात जाण्याची संधी निर्माण होते, कारण व्ययस्थान हे परदेशाशी संबंधित आहे. संततीकडून आनंददायक बातम्या प्राप्त होतात. तसंच जे जातक घरात पाळणा हलण्याची वाट बघत असतील तर त्यांची मनोकामना पूर्ण होऊ शकते. आध्यात्मिक प्रवास वाढतो, कारण पत्रिकेतील व्ययस्थान अध्यात्म दाखवतं. दानधर्म करणं या गोष्टी मनातून आवडायला लागतात. पंचमेश व्ययस्थानात जाणार असल्यामुळे गुरुदेव तुमच्यासाठी खर्च वाढवतील. तो खर्च शिक्षण, संततीच्या दृष्टीने असतील. गुरुदेव तुमच्यासाठी अष्टमेश असल्यामुळे विपरीत राजयोग घडून येईल. अडथळे अडचणीतून मार्ग काढत तुम्ही आध्यात्मिक प्रगती कराल. थोडक्यात व्ययस्थानात नकारात्मक जरी म्हटलं जात असलं तरी गुरुदेवांसारखा नैसर्गिक शुभग्रहाचे तेथून देखील खूप खूप शुभ परिणाम प्राप्त होतात. व्ययस्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची पंचम दृष्टी तुमच्या चतुर्थ या सुखस्थानावर पडेल. गुरु हा आत्म्याचा कारक व्ययस्थानात असून तुमच्या राशीत केतू ग्रह विराजमान आहे. केतू ग्रह देखील अध्यात्माचा कारक मानला जातो. एकंदरीत त्या दिशेने तुमचं मन ओढ घेईल. म्हणजे ज्यांना आध्यात्मिक उंची प्राप्त करायची आहे त्यांच्यासाठी हा काळ अत्यंत शुभ लाभदायक म्हणता येईल. तसंच जे जातक वास्तूचं स्वप्न पाहत असतील त्यांच्यासाठी गुरुदेवांच्या दृष्टीमुळे वास्तुयोग निर्माण होईल. वास्तूसाठी तुम्ही खर्च कराल, ही वास्तू तुम्हाला दीर्घकालीन लाभदायक ठरेल. गुरुदेवांची सप्तम दृष्टी तुमच्या षष्ठ स्थानावर पडेल. त्यामुळे नोकरीत प्रमोशन होणं, सोबत काम करणाऱ्या सहकाऱ्यांकडून सहकार्य वाढणं, सहकाऱ्यांसोबत योग्य पद्धतीने जुळवून घेतल्यामुळे त्यांचं सहकार्य वाढणं, वरिष्ठांच्या नजरेत तुमचं काम येणं यासारखे शुभ प्रभाव प्राप्त होतील. याशिवाय गुरुदेवांची नवम ही अत्यंत महत्त्वपूर्ण दृष्टी तुमच्या अष्टम स्थानावर पडेल. तिथे आधीच शनिदेव विराजमान असल्यामुळे साहजिक त्यांच्यावर देखील गुरुदेवांची दृष्टी पडणार आहे. विशेष बाब म्हणजे तिथे गुरुदेवांचीच मीन रास येते, यामुळे ती दृष्टी अधिक प्रबळ ठरेल. पत्रिकेतील अष्टम स्थान म्हणजे अचानक धनलाभ, कौटुंबिक प्रॉपर्टी, सासूरवाडी असे विषय दर्शवणार स्थान. या सर्व विषयात एक सकारात्मकता निर्माण होईल. मागील काळात सासूरवाडीसोबत काही विसंवाद निर्माण झाला असेल तर तो आता सुसंवादात रूपांतरित होईल.
कौटुंबिक प्रॉपर्टीच्या संदर्भात तुमचे काही विषय प्रलंबित असतील तर मार्गी लागतील. एखाद्या जुन्या प्रॉपर्टीला महत्त्व प्राप्त होईल, योग्य किंमत मिळेल. तसंच जे जातक संशोधन क्षेत्रात कार्यरत असतील, गेल्या अनेक काळापासून सातत्याने परिश्रम घेत असतील, या काळात तुम्हाला यश मिळू शकतं. त्यामुळे तुम्ही युरेका युरेका करत आनंदित व्हाल. एकंदरीत तुमच्या राशी स्वामीचे मित्र मित्राच्याच राशीत म्हणजे चंद्राच्या राशीत उच्चीचे होणार आहे. जे तुमचे पंचमेश आणि अष्टमेश आहे, आपल्या अमृतदृष्टीमुळे ते जवळपास तुमच्या अर्ध्या पत्रिकेला सकारात्मक करतील. अठरा ऑक्टोबर ते पाच डिसेंबर हा काळ तुमच्यासाठी सर्व अर्थांनी अत्यंत शुभ राहणार आहे. या काळाचा तुम्ही आध्यात्मिक उंचीसाठी उपयोग करून घ्याल. संतती आणि शिक्षणासंबंधित गोष्टीत आनंद होईल, अडचणीवर विजय मिळवून देईल. त्यामुळे सिंह राशीचं सिंहासन अजून भक्कम होईल. गुरुपरिवर्तनाच्या या काळात सिंह राशीसाठी उपाय सांगायचे झाल्यास तुम्ही धार्मिक स्थळांवर सेवा कार्य करा. मनात सेवाभाव जोपासायला हवा. तसंच दु दर गुरुवारी झाडांना पाणी द्या. पिंपळ किंवा वटवृक्षाला प्रदक्षिणा घाला. याशिवाय ओम बृहस्पतेय विद्यये दिवाकराय धीमही तन्नो गुरु प्रचोदयात या गुरुदेवाच्या गायत्री मंत्राचा अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा जाप करा. या उपायामुळे तुमचं नेतृत्व गुणात वृद्धी होईल, कीर्ती प्राप्त होईल, मान सन्मान आणि समाजात प्रतिष्ठा वाढेल. याशिवाय अजून एक अत्यंत महत्त्वाचा उपाय म्हणजे ब्रेसलेट होय. गुरुदेवांची शुभता वृद्धिगत करण्यासाठी तुम्ही सिट्रीन हे ब्रेसलेट उजव्या हाताच्या मनगटात धारण करावे. गुरुवारी गुरुच्या होऱ्यात म्हणजे सकाळी सहा ते सात या वेळात ओम ग्राम ग्रीम ग्रोम सह गुरुवे नमः या मंत्राचा अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा जाप करून तुम्ही ब्रेसलेट धारण करा. हे ब्रेसलेट धारण केल्याने तुमचं ज्ञान, आत्मविश्वास आणि निर्णय क्षमता वाढेल. नोकरी व्यवसायात प्रगती होईल, आर्थिक स्थैर्य प्राप्त होईल, आध्यात्मिक शांती आणि गुरुजनांची कृपा होईल. तसंच आरोग्य विशेषतः पचनसंस्था आणि यकृताशी निगडीत त्रास कमी होईल. हे ब्रेसलेट ऑनलाईन खरेदी करायचे असल्यास त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध आहे. ब्रेसलेटसोबत ते धारण करण्याची शास्त्रीय विधी, मंत्र, ॲक्टिवेशन कार्ड आणि माहिती पाठवण्यात येईल. अशा प्रकारे गुरुपरिवर्तनाचे सिंह राशीवर होणारे प्रभाव स्पष्ट करण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे.
माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष. नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.